मंडळी नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज चर्चा पुन्हा एकदा एस टीची, कारण गेल्या एक महिन्यापासून राज्यातला एस टी कर्मचाऱ्यांचा संप काही संपत नाहीये आणि या संपावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारनं अनेक प्रयत्न केले, चर्चा केल्या, कारवाई केली, दहा हजार लोकांचं निलंबन केलं, मेस्माची धमकी दिली, पण त्यानंतर सुद्धा राज्यातला एस टी कर्मचारी एक पाऊल मागे हटायला तयार नाहीये. काही कर्मचारी कामावर आले असं राज्य सरकार सांगतंय, पण आता राज्य सरकारनं नवा इशारा दिलाय, तो म्हणजे सोमवारपर्यंत जर कामावर आला नाही तर पुन्हा कठोर कारवाई करू, आणि संधी सुद्धा दिली आहे की ज्यांना कामावर यायचं असेल, ज्यांचं निलंबन झालंय, तुम्ही कामावर आला तर तुमचं निलंबन मागे घेतलं जाईल. राज्य सरकारची ही भूमिका आहे, तर या कर्मचाऱ्यांची भूमिका आजही हीच आहे की आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, विलिनीकरणाशिवाय माघार नाही. दोघेही आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मग या एस टीचं भवितव्य नेमकं काय आहे? राज्यातली जनता आज होरपळून निघतेय, त्या जनतेला दिलासा कधी मिळणार आहे? राज्य सरकार आणि एस टी कर्मचारी दोघांनाही मला हा सवाल विचारायचा आहे या विशेष कार्यक्रमात. राज्यातल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपावरती तोडगा काढण्यासाठी परिवहन मंत्र्यांनी आज एक अल्टिमेटम दिला की सोमवारपर्यंत जर कर्मचारी जे निलंबित आहेत ते कामावर आले तर मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांचं निलंबन मागे घेतलं जाईल. काय म्हणाले ते, काय इशारा त्यांनी दिलेला आहे, आधी तो ऐकूयात, त्यानंतर चर्चेवर जाऊया.
कायद्याच्या दृष्टिकोनातनं किंवा माणुसकीच्या दृष्टिकोनातनं अजून एक संधी, ज्याला नॅचरल जस्टिस म्हणतात, तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि याहूनही कामगार जर आले नाहीत तर मग पुढे काय मेस्मा लावायचा का त्याच्या पुढची काय कारवाई करायची याबाबतचा निर्णय त्यानंतर घेतला जाईल. आत्ता तरी मेस्माच्या संदर्भात सोमवारपर्यंत कुठली कारवाई होणार नाही. त्याचं कारण असं आहे की सरकार कोणाचंही फार नुकसान करण्याच्या मनस्थितीत नसतं आणि म्हणून एक संधी त्यांना देणं हे आमचं कर्तव्य आहे किंवा आमचं काम आहे. म्हणून सोमवारपर्यंत आम्ही मेस्माची कारवाई करणार नाही, परंतु आम्ही त्यांना एक पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, कारण बऱ्याच कामगारांचं डी सींकडनं ही मागणी आलेली आहे, म्हणून ही कारवाई आम-, आम्ही तूर्तास या तीन दिवसाचा पिरियड आम्ही त्यांच्याकडे देतोय.
राज्य सरकारनं अल्टिमेटम दिलाय आणि या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत या एस टी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, ज्यांची कोर्टामध्ये लढतायत आणि आता आझाद मैदानात सुद्धा ते उतरलेले आहेत गेल्या अनेक दिवसांपासून. शिवसेनेचे प्रवक्ते समर्थक किशोरी तिवारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. किशोरजी, तुमचं सुद्धा स्वागत या चर्चेमध्ये. मी सुरुवातीला गुणरत्न सदावर्ते यांच्याकडे जातोय.
वकील साहेब, खरं तर टीव्हीच्या स्टुडिओतून कुठल्या संपावरती तोडगा निघणार नाही, पण चर्चा तरी होऊ शकते. आज राज्य सरकारनं तुम्हाला अल्टिमेटम दिलाय आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून एक हाक सुद्धा दिलेली आहे. तुमची या सगळ्या भूमिकेला साद काय आहे? तुम्ही काय करणार आहात? तुमची भूमिका काय आहे?
वंदे मातरम. आणि श्री रविकुमार सूर्यवंशी यांची बदली केली आणि त्यांना भीती दाखवली, त्या कारणास्तव त्यांचा जीव आज गेला नागपूरमध्ये आणि त्या सर्वस्वी जिम्मेदार असणारं प्रशासन आणि Anil Parab यांचं शासन आहे. आणि मी अगोदर सूर्यवंशी साहेबांना मी आदरांजली वाहतो आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो. त्याच त्याचबरोबर नागनाथ गीते साहेबांनी काल विष प्राशन केलं आणि ते आंबेजोगाईच्या दवाखान्यामध्ये, इस्पितळामध्ये ते उपचार घेत आहेत. त्यांची पत्नी Anil Parab यांच्या नावे स्टेटमेंट देत देत आहे, परंतु पोलीस स्टेटमेंट रेकॉर्ड करत नाहीत. आणि मी खरोखर पोलीस प्रशासनाचा निषेध करतो की म्हणले तसे स्टेटमेंट लिहिले जात नाहीत. आता तुम्हाला उत्तर देतो की अनिल परबांनी सांगितलं, एक माणुसकी म्हणून सांगितलं, एकोणपन्नास लोकांचा जीव गेलाय, कोणतीच माणुसकी नाही. दुसरी गोष्ट मला सांगायचं आहे की अल्टिमेटम, कशाचं अल्टिमेटम? अतिरेकी आहेत का? हिंदुस्थानी आहेत? नक्षलवादी आहेत का? सोमवारी सरेंडर व्हा म्हणायला हिंदुस्थानी आहेत, जय श्रीराम म्हणणार आहेत? नाही. तुम्हाला पॉलिटिकल फार्मर्ससाठी शरद पवारांसारख्या ज्या रस्त्यावरून मिलिटरीच्या गाड्या जातात ते रस्ते अडवले. सात लोकांचं दुःख झालं शरद पवारांना. आज एकोणपन्नास कष्टकऱ्यांनी जीव गमावलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कष्टकरी एकवटलेला आहे. तुम्ही निलंबनाच्या धमक्या देऊन झालं, तुम्ही सेवा समाप्तीच्या धमक्या देऊन झाल्या, बदलीमुळे तुम्ही जीव घेऊन झालं आणि अल्टिमेटम अल्टिमेटम मान्य नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हे आम्ही थांबवलेलं नाही, तुम्ही आमचं आयुष्य थांबवलंय, तुम्ही लाईफलाईन थांबवली, लाल परी तुम्ही थांबवली. त्याचं कारण असं आहे, माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की वीस तारखेला तुम्हाला हे सगळं सादर करायचंय, तुमचं पितळ उघडं पडणार आहे. तुम्ही कष्टकऱ्यांसोबत आहात की भांडवलदारांसोबत आहात? तुमच्या स्वतःच्या जे संबंधातल्या जे कोणत्या गाड्या असतील त्या गाड्यांना चालवण्यासाठी सुद्धा तुम्ही लाल परी उभी केलेली आहे, असा सुद्धा आमचा आरोप आहे.
हा, याचा याचा अर्थ सोमवारी सुद्धा तुम्ही माघार घेणार नाही, सोमवारपर्यंत माघार नाही.
हिंदुस्थानी माणूस कायम देशाच्या प्रगतीसाठी तयार आहे. विलिनीकरण एक शब्द लिहावा, सही करावी खाली, रात्री बारा वाजता मला सांगावं, एक वाजता माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींकडे जाऊ. परंतु अल्टिमेटम नक्षलवादी आणि अतिरेक्यांसारखं द्याल, आधी माफी मागायची सरकारने. कुणाला दिलं जाते अल्टिमेटम? काय चूक आहे आमची? आम्ही कष्टकरी पन्नास वर्ष आम्ही भोग भोगला आणि आम्ही कष्टाचे मागतो, तर आम्ही कष्टाची भाकरी मागतो. विलिनीकरण मागण्यामध्ये गैर काय आणि त्यांनी व्हर्च्युअली हो म्हणण्यामध्ये काय गैर आहे ते तरी सांगा. आमची काय चूक आहे?
ठीक आहे, पण पण
आम्ही म्हणत आहोत आम्ही तयार आहोत, परंतु तुम्ही विलिनीकरण एक शब्दाच्या खाली सही करावी.
सदावर्तेजी सदावर्तेजी मुद्दा असा आहे ना की ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत, तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम आहेत, पण तुमच्या दोघांच्या या ताठर भूमिकेमध्ये सर्वसामान्य इथला जो माणूस आहे, आज वाड्या वस्तीवरचा गाव खेड्यातला जो माणूस आहे, शेतकरी आहे, विद्यार्थी आहे, हे सगळे जण वाट बघतायत त्यांची लाल परी डेपोतून कधी बाहेर येईल. जसं कर्मचारी आज वाट बघतोय आपल्याला न्याय मिळेल, मग या कर या सगळ्या प्रवाशांचा दोष काय आहे? त्यांनी काय चूक केली? त्यांना का शिक्षा या सगळ्याची?
एकोणपन्नास लोकांचा जीव आज तारखेला सुद्धा गेलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, विद्यार्थी, आपले प्रवासी संघटना, सगळेच राजकीय पक्ष, मंत्रालयातले मंत्री सोडले तर सगळ्याच शिवसेनेपासून ते सगळ्या शिवसैनिकांपासून ते आर एस एस आणि आर पी आय पासून ते सगळ्या कष्टकरी संघटना, असं कोणीच नाही की जे आमच्या सोबत नाही. केवळ आणि केवळ शरद पवारांच्या अट्टासापोटी Anil Parab हे वेठीस धरतायत, अतिरेकीसारखी आम्हाला भाषा करतायत, नक्षलवाद्यांसारखं आम्हाला ट्रीट करतायत, अल्टिमेटम देतायत.
ठीक आहे
माध्यमात तुम्ही बघताय की कशासारखं आमच्या सोबत वागतायत. हे वागणं बरं नव्हे, हे नाग हे वागणं बरं नव्हे.
ठीक आहे, हे वागणं बरं नाही असं तुमचं म्हणणं आहे. मला विचारायचं आहे आता शिवसेनेचे समर्थक किशोर तिवारी आता आपल्या सोबत आहेत. किशोरजी, राज्य सरकारनं आज सांगितलं मानवतेच्या दृष्टिकोनातून, पण आज मला सांगा की जेव्हा एखादा कर्मचारी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतो तेव्हा त्याचे प्रश्न किती गंभीर झालेले असतील. तो उगाच गुडघ्यावर आलेला नाहीये, आज उगाच तो कुठल्याही कारवाईला सामोरं जाईन पण मी माझा लढा सोडणार नाही या भूमिकेपर्यंत तो येणार नाहीये. मग आज सरकार त्यांच्या मागणीचा विचार का करत नाहीये? तुम्ही त्यांना आश्वासन देऊ शकता ना, आश्वासनं तर तुम्ही आतापर्यंत जाहीरनाम्यांमधून दिलेली आहेत, मग आज आश्वासन द्यायला, त्यांना एक लेखी आश्वासन द्यायला काय हरकत आहे? मार्ग का काढला जात नाहीये?
हा विलास, तुम्ही त्यांना आठ सात आठ मिनिटं बोलू दिली, मलाही बोलू द्याल. एक मी सांगतो तुम्हाला की आज मी मी यवतमाळ जिल्ह्यात फार रिमोटमध्ये राहतो आणि मी आज आदिवासी भागात फिरत होतो आणि मुकुटबन इथे तिथल्या आठ वर्षापूर्वी जेव्हा जात होतो तर तिथे मुली रस्त्यावर उभ्या राहत होत्या शाळा सुटल्यानंतर.
Please sir.
तर मी फार भांडून तिथे आमच्याकडे जो मानव विकास निधी असतो त्याच्यामधून त्या त्यांना आम्ही एस टी बसेस दिल्या आणि त्या एस टी बसेस त्यांना घेऊन जात होत्या. आज मी तिथे फिरलो तर मला एकही मुलगी दिसली नाही. तर मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले की हे डुग्गे जे चालतात ना, दहा सीटर पंधरा सीटर, हे सगळे चालत असल्यामुळं आम्हाला त्रास होत नाही, शाळाही नेहमीच सुरू झाल्या. आता असं आहे की पण जेव्हा मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये मॅट्रिक पास केली होती तेव्हा अशी परिस्थिती होती की परिवहन मंडळाच्या बस शिवाय एकही बस नव्हती किंवा प्रवासाचं साधन नव्हतं. मात्र आज मी जेव्हा बघतो की एक महिना एस टी बंद असल्यानंतरही तुम्ही म्हणता की प्रवासी होरपडून निघत आहे, तर अनेक लोकांना त्रास होतो हे मी कबूल करतो. मात्र आज पर्यायी व्यवस्था फार तयार झाल्या आहे. मी संघटन मी कामगार
सर, पण कुठे झाल्यात? वाडी वस्तीवरती आज जाणारी कुठली ट्रॅव्हल्स आहे? वाड्या वस्त्यांवर जाणाऱ्या, शाळेत जाणाऱ्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना घेऊन येणाऱ्या आणि त्यांना अर्ध्या तिकिटाची सुविधा देणारी कुठली प्रायव्हेट व्यवस्था तुम्ही इथं उभी केलेली आहे? म्हणून त्यांच्या दारात त्यांना सोडायचं आणि एस टी कर्मचाऱ्यांचा संप कितीही दिवस चालू राहिला तरी आम्हाला फरक पडत नाही असं म्हणायचं, सरकारची ही भूमिका योग्य आहे का?
हे बघा हे बघा मला दोन दोन मिनिटं बोलू दिले आणि त्याच्यानंतर तुम्ही अ गुणवंताची बाजू घेऊन आलेत. मी सांगतो तुम्हाला, आजकाल आहे ना,
त्यांची बाजू नाही हो, सर्वसामान्य प्रवाशांची आहे सर. गुणवंतरावांची बाजू काय याच्यात?
ए विलास विलास मला पूर्ण बोलू द्याल तर मला माझी बाजू मांडू द्याल.
प्लीज मांडा.
एकदा मी भूमिका सांगितली की हा की कसं आहे की आजकाल डुग्गे चालतात आणि छोट्या गाड्या चालतात आणि ऑटो रिक्षा चालतात आणि हे पॉइंट टू पॉइंट प्रवास करत असतात आणि आजकाल इतकी वाहनाची सुटसुटीत सोय झाली आहे. तर मी एक सांगतो की परिवहन कर्मचाऱ्याच्या मागण्यासोबत असणारा नेता शिवसेनेचा आहे, जो तुमच्या समोर येऊन स्पष्ट करतो की आजच्या परिस्थितीमध्ये आज शिव लाल परी बंद असल्यामुळे लोकांचे लोकांना एकदम प्रवासाची जी अडचण आहे ती अडचण होत नसून अशा परिस्थितीमध्ये हे होऊ नये की गुणरत्न सदावर्ते सारखे लोक इथे येऊन व्यक्तिगत शरद पवारांना शिव्या देणे, अनिल परबांना शिव्या देणे, मग आम्ही अनिल देशमुखाला जेलात ठेवलं, हे सगळ्या गोष्टी करणारे असे नेते एस टी बंद करायला निघाले काय असं मला वाटते. मी एक सांगतो तुम्हाला, मी एक सांगतो की वेतन वाढाचा वाढीचा फरक वेतन वाढीचा फरक हा एक मुद्दा आहे. वेतनवाढ दिल्यानंतरही असंतोष आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र परिवहन महामंडळ फायद्यात आणण्याचा जो प्रायोगिक प्रयोग आहे त्याच्यासाठी कर्मचाऱ्याचा सहभाग आहे. नंतर त्यांच्या सोयी सुविधा, त्यांच्या निवृत्तीनंतरचा प्रश्न आणि या सगळ्या याच्यानंतर त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून यायचं आहे. परंतु अशी व्यवस्था आपण निर्माण करायची की सरकारी कर्मचाऱ्यापेक्षा त्यांनी या कमर्शियल व्हेंचर जे आहे परिवहन मंडळाचं, आता तुम्ही जे म्हणाला की अर्ध्या तिकिटीची व्यवस्था नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, बरोबर आहे. त्या, त्या, त्याचा जो सबसिडी त्यांना जी द्यायची आहे ती सरकारला द्यायची आहे. मात्र मला असं वाटते की जसं टिकैत साहेबांनी एम एस पीचा आग्रह धरला नाही, त्यांनी परत घेतलं. असं यांनी विलिनीकरणाचा आग्रह न धरता त्यांनी परत यावं असं मला वाटायला लागलं. किंवा जेव्हा मी आज ग्रामीण भागात फिरत असताना जेव्हा मी बघितलं की लोक एस टी नसल्यामुळे अडखळून बसलेले आहे, पोरी रस्त्यावर उभे, असं मला दिसलं नाही. तर
ठीक आहे, दिसलं नाही याचा खरंच तुम्हाला काय सांगायचं मला कळलं नाही, माफ करा.
मी एक नाही नाही मला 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 एक शब्द, एक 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 वाक्य,
की की एसटीची गरज नाही असं तुम्हाला सांगायचंय की आज एसटीच्या संपामुळे काही फरक पडत नाही असं सांगायचंय?
नाही नाही मला मला बोलू द्या.
काय सांगायचं कळलं नाही.
नाही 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 नाही
मी पूर्ण पुरेसा वेळ दिला तुम्हाला किशोरजी, पूर्ण पुरेसा वेळ दिला. मला गुणरत्न सदावर्ते यांच्याकडे जायचंय. सदावर्तेजी, तुम्हाला माहिती आहे, मी याच्या आधीच्या कार्यक्रमात सुद्धा तुम्हाला मी म्हणालो होतो की जेव्हा एखादं आंदोलन असतं, संपाचं हत्यार असतं, ते हत्यार बोथट होता कामा नये. या आज तुमच्या संपाच्या हत्याराची बोथटता कमी होत आहे का? आणि आता त्याच्या आधी तुम्हाला सरकारशी निगोशिएशन करावं लागेल, चार गोष्टी पदरात पाडून घ्याव्या लागतील आणि यावर मार्ग काढावा लागेल असं वाटत नाही का?
मी आता तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. आता जे प्रवक्ता म्हणून बोलत होते अगदी ढोंगी भाषेत बोलत होते. त्यांनी काय आदिवासींच्या बाबतीमध्ये केलंय ते मला माहीत नाही. शरद पवारांचा राग त्यांना येतोय. पंचवीस वर्षा अगोदरपासून शरद पवार विलिनीकरणाची भाषा बोलतात आणि तुम्हाला सांगतो गोंड गोवारींच्या एकशे चौदा लोकांचे जीव गेल्याच्या नंतर त्याही वेळेस शरद पवार मंत्रालयात होते, आजपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही. मी सुप्रीम कोर्टामध्ये मी लढत आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, बोथट झाली का ही चळवळ? ही चळवळ बोथट नाही, ही चळवळ भारत माता की जय आणि जय श्रीराम म्हणत ही धार धरती आहे चळवळ. आणि म्हणूनच मंत्र्यांनी वेगवेगळे आमिष दाखवून लोकांना वेगवेगळे परीक्षा देतो, तुम्हाला पदोन्नती देतो, तुम्हाला सगळं काही करतो, परंतु एकजूट तोडा. लोकांना तुम्हाला सांगतो, दारूच्या बाटल्या न्यूज चॅनल्सनी दाखवल्या, मेकॅनिकल्सला काही पुरवायचा प्रयत्न केला, लोक म्हणले नाही. ह्या पद्धतीने ते वागतात.
ठीक आहे, तुम्ही गंभीर आरोप केला, तुम्ही गंभीर आरोप केला, मी उत्तर घेतो.
आता तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणताय चर्चा, चर्चेसाठी आम्ही कधी तयार नाही.
किशोर तिवारीजी, संप फोडण्यासाठी इतक्या खालच्या पातळीला जाऊन काम केलं जातंय का? आरोप गंभीर केलाय त्यांनी.
नाही गुणरत्न सदावर्ते यांनी गंभीर आरोप केलाय. मात्र मी सांगतो की जर संप फोडायचा असता तर सतरा संघटना त्यांच्या सोबत नाही आहे, मात्र असा प्रकार नाही आहे. त्यांच्या संपाचा मी आदर करतो. मला इतकंच बोलायचं होतं की परिस्थिती जेव्हा इतकी ताणून धरली आहे तर मला असं वाटते की एस टी कर्मचाऱ्यांनी माझी ही विनंती लक्षात घेऊन की आम्ही तुमच्या सोबत राहू आणि हा विश्वास कायम ठेवा. तुम्ही मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्यावर भरोसा ठेवून कामावर परत या. सदा सदा काय गुणरत्न सदावर्ते यांच्यासारखे जे लोक असे येऊन इथे लीडरशिप करतात, अशा लोकांनी सुद्धा जे लोक उपाशी आहेत त्यांची चिंता करायला पाहिजे. आणि गुरुदत्त सदावर्ते मला मला सांगत होते.
ठीक आहे, जसं त्यांनी त्याची चिंता करायला पाहिजे तशी सरकारनंही करायला हवी. दोघांनी एक एक पाऊल मागे जर आलं, एकाने एक पाऊल पुढे दुसऱ्याने एक पाऊल मागे असं केलं तर कदाचित या संपावर तोडगा निघू शकतो. कारण आज राज्यातला जो एसटी कर्मचारी आहे तो अत्यंत वेदनेत आहे, वेदनेच्या पोटी तो आज आपलं जीवन संपवायला निघालेला आहे. कुठल्याही राज्य सरकारसाठी ही बाब खेदाची आहे. राज्य सरकार सुद्धा त्यांच्या जीवाची मोल करेल आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल सरकारकडून आणखी काही करता येत असेल तर ते त्यांनी करावं आणि ते करेल अशी आशा आपण इतके व्यक्त करू शकतो. कारण महाराष्ट्राच्या हितासाठी हा संप आणखी पुढे जाणं योग्य नाहीये, याची दखल सुद्धा आंदोलक घेतील अशी आशा करूया आणि यावर तोडगा निघावा या आशेसह आपण चर्चेत आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.
पण न्यायालय.